श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत. आध्यात्मिक गुरु श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी पुजारी महाराज बसवराज अलगूर अभिष्टचिंतन सोहळा. आध्यात्मिक गुरु श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी पुजारी महाराज श्री परमपूज्य बसवराज अलगूर महाराज यांना अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या अनंत अनंत कोटी शुभेच्छा. हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वाढदिवस 5 मार्च रोजी.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी जत तालुका काँग्रेसचे प्रांत कार्यालयासमोर धरणे आंदोलन. आज दिनांक 4 मार्च 2025 रोजी जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी प्रांत कार्यालय जत इथं तीव्र धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रतिनिधी माननीय अप्पाराया बिरादार, जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, महादेव पाटील, प्राध्यापक सतीश कुलाळ, सुजय नाना शिंदे, रामचंद्र सरगर, बाबासाहेब माळी, रमेश पाटील, युवराज निकम, तुकाराम माळी, सज्जनराव चव्हाण, अशोक बन्नेनवर, निलेश बामणे, जे के माळी, बसवराज बिरादार, अशोक गोरड, सलीम पाच्छापूर, रमेश साबळे, दीपक शिंदे, दत्तात्रय निकम, मल्लिकार्जुन गेज्जी, गणिमुल्ला, आकाश बनसोडे, दिनेश जाधव, सुमित जगधने, अनिल शेवाळे, महादेव कोळी, मारुती पवार, एकनाथ बंडगर, संतोष जगताप यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या मागण्याकडे महायुती सरकारनं सातत्यानं दुर्लक्ष केलंय. निवडणुकीपूर्वी दिलेली गाजरं दाखवणारी आश्वासनं हवेत विरली, मात्र शेतकऱ्यांच्या अडचणी वाढतच गेल्या. त्यामुळे आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांचा आक्रोश शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. आंदोलनादरम्यान प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देऊन पुढील मागण्यांचं निवेदन उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले. निवडणुकीत दिलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी तातडीनं लागू करावी, बँका व सहकारी संस्थांकडून सुरू असलेली सक्तीची कर्जवसुली थांबवावी, शेतमालाला उत्पादन खर्चाच्या दुप्पट हमीभाव द्यावा, शेतीसाठी नियमित व मुबलक पाणी वीज पुरवठा करावा, सोलार पंप योजनेची 100% अंमलबजावणी करावी. मात्र जतसारख्या दुष्काळी भागात खोल बोअरवेलमधून पाणी उपसणं सोलरनं शक्य नसल्यानं पारंपरिक वीज जोडणी पूर्ववत सुरू करावी. अतिवृष्टी, गारपीट, अवकाळी पाऊस यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई व मदत मिळावी. पीक विमा कंपन्यांची मनमानी थांबवून थकीत भरपाई लवकरात लवकर द्यावी व पीक विमा योजना शेतकरी हिताची करावी.
म्हैसाळ व टेंभू योजना जत तालुक्यासाठी तातडीनं कार्यान्वित करावी, तसेच या योजनेचे वीज बिल टंचाई निधीतून शासनानं भरण्याची व्यवस्था करावी. विस्तारित म्हैसाळ योजनेच्या लाभक्षेत्रातील गावातील तलाव भरण्यासाठी म्हैसाळ उपसा सिंचन योजनेतून पर्यायी व्यवस्था करण्याची मागणी. राज्यातील कायदा सुव्यवस्था सुधारावी व महिलांच्या सुरक्षिततेसाठी ठोस पावले उचलावीत. महिलांवरील अत्याचाराची खटले फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी. ही सर्व मागणी शेतकऱ्यांच्या जगण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असून काँग्रेस पक्ष शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. मागण्यांची त्वरित पूर्तता न झाल्यास काँग्रेस पक्ष तीव्र आंदोलन छेडेल असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. या आंदोलनाचं नेतृत्व माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केले. त्यांच्यासमवेत तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी बांधव व सर्वसामान्य नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. जत तालुका काँग्रेस कमिटी.
महाराष्ट्र शासनाला जाग आणण्यासाठी आणि त्यांनी आत्तापर्यंत खोटी आश्वासन जे 4 महिन्यापूर्वी आज हे सत्तेवर आले आणि त्या सत्तेच्या जोरावर सत्तेवर आल्यानंतर त्यांनी दिलेल्या आश्वासनांचा विसर या महायुतीच्या सरकारला आज पडताना आपल्याला बघितलेलं आहे. आज महाराष्ट्रातल्या त्याचबरोबर केंद्रातल्या एकीकडं आपण भारत देश, महाराष्ट्र, त्याचबरोबर हा कृषीप्रधान देश आहे म्हणतो आणि खऱ्या अर्थानं कृषीप्रधान देशातल्या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जे काही तो पीक घेतो त्याला हमीभाव आज या निमित्तानं मिळत नाही आहे, तो मिळाला पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या जो आज कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झालेली आहे, केंद्रातल्या मंत्र्यांच्या मुलीला तिची जी छेडछाड केली जाते आणि खऱ्या अर्थानं मंत्र्याच्या मुलीला सुद्धा न्याय मिळू शकत नाही, मग सर्वसामान्य लोकांना हे काय न्याय देऊ शकणार आहेत हे आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहे. एकीकडं त्यांनी सत्तेवर येत असताना या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची कर्जमाफी सरसकट आम्ही करू अशी घोषणा केलेली होती. आज मार्च महिना चालू आहे. एकीकडं जत सारख्या दुष्काळी तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सक्तीची वसुली केली जाते. आज त्या निमित्तानं आज अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. यात जो काही कर्जमाफीचा लवकरात लवकर निर्णय घेऊन या दुष्काळी जनतेला न्याय द्यावा, शेतकऱ्यांना न्याय द्यावा. त्याचबरोबर जत तालुक्यातील पिण्याची पाण्याची व्यवस्था दिवसेंदिवस बिकट होत चाललेली आहे. त्याचबरोबर कृषीला, शेतीला पाणी मिळालं पाहिजे.
ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या माध्यमातून या तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला पाणी पोचलं पाहिजे म्हणून जिथनं मिळेल तिथनं त्याचा पाठपुरावा करून आज या तालुक्यातल्या ज्या काही जिथनं कुठनं पाणी येईल तिथं आज जवळजवळ 8-9 महिने पाणी देण्याचं काम आज केलं होतं. पण आज सत्तेवर आल्यानंतर या सगळ्या गोष्टींचा आज या निमित्तानं या महाविकास आघाडीच्या महायुतीच्या सरकारला आज कुठेतरी विसर पडताना आपण बघितलेला आहे. म्हणून या आंदोलनाच्या, या धरणे आंदोलनाच्या निमित्तानं या सरकारला आम्ही या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या वतीनं जाग आणण्याचा प्रयत्न या निमित्तानं करतोय. त्याचबरोबर जर योग्य तो निर्णय या शासनानं घेतला नाही तर काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या येणाऱ्या काळात अशाच प्रकारचं तीव्र आंदोलन या निमित्तानं केलं जाईल.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.